NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पूर्व हवेलीतील पेठ गावचे आदर्श सरपंच आणि भाजपा उमेदवार सूरज भालचंद्र चौधरी आणि त्यांच्या कुटुंबियांवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सूरज चौधरी यांनी उरळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींमध्ये विजय रामचंद्र चौधरी, ओम विजय चौधरी, तानाजी विलास चौधरी, हर्षद राजेश चौधरी आणि विशाल दीपक चौधरी, सर्व राहणार पेठ, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास सूरज चौधरी हे त्यांच्या कुटुंबियांसह घरी असताना बाहेरून मोठमोठ्याने शिवीगाळ करत सूरज कुठे आहे असे ओरडण्याचा आवाज आला. त्यानंतर विजय रामचंद्र चौधरी आणि त्यांचा मुलगा ओम चौधरी हे घरात घुसले. विजय चौधरी यांच्या हातात चाकू तर ओम चौधरी यांच्या हातात लोखंडी रॉड होता. आरोपींनी सूरज चौधरी यांच्या वडिलांना हाताने मारहाण केली. ही मारहाण थांबवण्यासाठी अक्षय चौधरी मध्ये गेले असता विजय चौधरी यांनी चाकूने त्यांच्या पोटावर वार करून गंभीर दुखापत केली. यावेळी आई शोभा चौधरी सोडवण्यासाठी पुढे गेले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. त्यांच्या केसांना ओढून कपडे फाडण्यात आल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आलाय. दरम्यान तानाजी चौधरी, हर्षद चौधरी आणि विशाल चौधरी हेही घरात घुसले. तानाजी चौधरी यांच्या हातात लोखंडी रॉड होता. सर्व आरोपींनी मिळून सूरज चौधरी, त्यांचे वडील भालचंद्र चौधरी आणि भाऊ संदेश चौधरी यांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने मारहाण केली. त्यानंतर घरातील सामानाची तोडफोड करून आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. घटनेनंतर घराची पाहणी केली असता हॉलमधील कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली सुमारे 1 लाख रुपयांची रोकड गायब असल्याचं आढळून आले. यानंतर सूरज चौधरी यांनी उरळी कांचन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन वागंडे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.